सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर महाराज यांचा अक्षता सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. सिद्धेश्वर महाराज मंदिर परिसरातील संमती कट्ट्यासमोर विधिवतरित्या अक्षता सोहळा पार पडला. सिद्धेश्वर महाराज यांच्या योगदंडाशी कुंभार कन्येचा प्रतिकात्मक स्वरूपाचा नयनरम्य सोहळा पार पडला. मानाच्या 7 नंदी ध्वजाच्या साक्षीनं बाराबंदी पोशाखात हजारो भाविक सहभागी झाले होते. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्यासह नेते मंडळी उपस्थित होते. अक्षता सोहळ्यासाठी सोलापूरसह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातून मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले होते.
दरवर्षी त्यांची आई आलेली आहे आणि सगळे कार्यकर्ते आम्ही इथे आलेलो आहोत.
भाविक भक्तजन बाहेर जात असताना कोणत्याही आपण बाराबंदी
दरवर्षीप्रमाणे सिद्धरामेश्वरांच्या या अक्षतेच्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहतो.
एकमेकांना कोणताही अनिष्ट
आनंदाचा क्षण आहे.
आपल्या सर्वांना घ्यायची आहे.
शुभेच्छा देतो सगळ्या सोलापूरकरांना, सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना, त्यांचं आयुष्य सुधारावं, आयुष्यामध्ये खूप आनंद मिळावा,
पोलीसच्या गर्दीचा आपण सर्व शासन आपली बाहेर आहात. कोणीही कोणत्याही पद्धतीचा करता पुढे आजूबाजूला
संपन्नता मिळावी अशा प्रकारची प्रार्थना.
काय मागणं मागितलंय सोलापूरकरांसाठी?
गर्दी न करता सर्व यांच्या
मी एवढंच मागणं मागितलं की इथं शांती राहू दे, सर्व धर्म समभाव. सिद्धरामेश्वरांनी जे सांगितलं सर्व धर्म समभावाची जी भूमिका आहे ती त्यांनी सगळ्यांनी स्वीकारली.
दोन्ही आपली
खाली विष्णू घालत रस्त्याचा या वापर करूया आणि बाहेर जाऊन या.
जिल्ह्याची यात्रा आपल्या गावाची यात्रा आहे, सिद्धरामेश्वरांची यात्रा आत्ताच या ठिकाणी संपन्न झाला अक्षता सोहळा आणि सगळे रमलेत.
अतिशय शांततेने आपण सर्वजण सहकार्य केल्याबद्दल देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं, पोलीस प्रशासनाच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघताय अनेक भक्त हे बाराबंदी घालून इथे आहेत. परमपूज्य होटगी महाराज देखील आज ह्याच्यामध्ये शामिल आहेत आणि सगळ्या महिला, सगळे पुरुष, सगळे दूर दूर गावावरून आलेले सगळे आज सिद्धरामेश्वराच्या ह्या चरणस्पर्शी
आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय
कृपया
आम्ही चरणस्पर्श करत आहोत, नतमस्तक झालोय.
नागरिक, सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे,
भक्तांना विनंती आहे की आपण कोणी गर्दी करणार नाही.
ह्या माणुसकीच्या सागरासमोर आज आम्ही सगळे नतमस्तक झालो आहोत आणि सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत.
नंदीध्वज बाराबंदी
हा बाहेर
हे वर्ष खास करून आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या प्रत्येक कष्ट करणाऱ्या माणसासाठी सुखाचा आणि समृद्धीचा जाऊ दे.
ध्वज पुढे सरकल्यानंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात. कृपया कोणीही गर्दी करणार नाही. नंदीध्वज या ठिकाणी पुढे पुढे सरकत असताना नंतर आपण भाविक भक्तगण जाणार आहात.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
बाराबंदी धारक जे भाविक भक्तगण आहेत, सेवेकरी आहेत, ते सुरुवातीला जातील आणि त्यानंतर भाविक भक्तगण जातील.
काही बीडमध्ये आंदोलक जे आहेत ते टाकीवरती चढलेले आहेत. सरकारतर्फे त्यांना विनंती केली जाते खाली या, मात्र अजूनही आरोपी अटकेत नाही, त्यामुळे लोक आंदोलन करतायत.
कृपया याची नोंद सर्व भाविक भक्तगणांनी घ्यायची आहे.
त्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, नक्कीच सरकार ह्या बाबतीत अजिबात गंभीर नाहीये.
कोणीही एकाच ठिकाणी गर्दी करणार नाही.
बीड असेल, परभणी असेल, रोज वेगळे वेगळे पैलू आपल्याला दिसून येत आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की कृपया आपण शांतता बाळगायची आहे.
नवीन या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी माहिती लोकांसमोर येते आणि तरीही मुख्यमंत्री याबद्दल गंभीर नाहीत.
सर्व सेवेकरी बाराबंदी वस्त्र ज्यांनी परिधान केलेले असेल सेवेकरी बाहेर गेल्यानंतर पुढे पुढे सरकत गेल्यानंतरच आपण भाविक भक्तगण जाणार आहात, याची काळजी
राजीनामा दिला पाहिजे, तो पण घेत नाहीत. एकंदरीत आपल्याला दिसून येते की निगरगट्ट असं सरकार हे झालं आहे.
एका मंत्र्याचे जवळचे सहकारी जे आहेत ते आरोपी आहेत, त्यांना हत्येचा
आपण सर्वांनी घ्यायची आहे. एकाच ठिकाणी कोणी
करणार नाही.
आरोपी करा असं म्हणतायत, पण सरकार आरोपी करत नाही, त्यांच्यावरती मोक्का लावला जात नाही. यासाठी ग्रामस्थ सगळे आक्रमक आहेत.
तर ह्याच्या मी निषेध करते. ज्या पद्धतीत क्रूर पद्धतीत 4 तास त्या माणसाला, देशमुखांना मारलं गेलं आणि हे देशभरात चाललंय, पूर्ण महाराष्ट्रात चाललंय. हे कोणीतरी म्हणालं, सुरेश धस म्हणाले की म्हणजे जनावराला जरी असं मारलं तर अंगावर शहारा येतो, तो माणसाला मारतायत. आणि हे पहिल्यांदा असं झालं नाहीये बीड जिल्ह्यात.
हा, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सोलापूरचे सुजाण नागरिक, आपण शांतता प्रिय नागरिक, आपण सिद्धरामेश्वराचे सद्भक्त, एवढं शांततेनं यात्रा सोहळा संपन्न झालेला आहे.
बीड जिल्हा हा ह्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. आतापर्यंत हे सगळे प्रकरणं झाकले गेले आहेत आणि म्हणून या लोकांना आता ते भोगावं लागणार आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे.